सावित्रीबाई फुले यांना भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जाते. 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. त्या काळातील समाजव्यवस्था स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवत होती. पण सावित्रीबाई फुले यांनी सामाजिक विरोध झेलला आणि शिक्षणाचा प्रसार केला. त्यांनी 1848मध्ये पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली आणि शिक्षणाच्याद्वारे महिलांना सबल करण्याचे कार्यही केले. सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी विधवा पुनर्विवाह, स्त्रियांवरील अन्याय, अस्पृश्यता निर्मूलन यासाठी महत्त्वाचे कार्य केले. त्यांनी बालविवाह विरोधात आवाज उठवला आणि स्त्रियांसाठी स्वतंत्र शाळा आणि वसतिगृह सुरू केली. त्यांनी महिलांना शिक्षण देणाऱ्या पहिल्या भारतीय शिक्षिका म्हणून इतिहासात अटळ स्थान मिळवले. त्यांच्या कार्यामुळे त्यांना अनेक सामाजिक विरोध सहन करावे लागले. त्यांच्या अंगावर दगडफेक, चिखलफेक केली गेली, पण त्या न डगमगता शिक्षण कार्य त्यांनी सुरूच ठेवले. त्यांनी विधवांसाठी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून आधार दिला आणि स्त्री शिक्षणाच्या प्रसारासाठी अनेक पुढाकार घेतले. 1897मध्ये प्लेगच्या साथीने पुण्यात थैमान घातले होते. सावित्रीबाईंनी रुग्णसेवा करण्यासाठी कार्य केले, पण शेवटी त्या स्वतःच प्लेगच्या शिकार झाल्या. त्यांचे समाजातील दिलेले योगदान हे अतुलनीय आहे. आज त्यांचे विचार आणि कार्य आपल्याला सामाजिक परिवर्तनासाठी प्रेरणा देते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.